येवला तालुक्यातल्या पारेगावमधल्या शेतशिवाराचा रस्ता खुला करण्यासाठी अनेक दिवसांपासून वादविवाद सुरू होता. दरम्यान पारेगावमधले शेतकरी संजय पाठे, विजय पाठे, सुलभा पाठे, जवाहरलाल भोसले यांनी तहसील कार्यालय येवला या ठिकाणी ध्वजारोहण कार्यक्रम सुरू असताना अंगावरती डिझेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. यावेळी पोलीस निरीक्षक अनिल भवारी आणि संदीप मंडलिक यांनी तातडीनं हस्तक्षेप करून ह्या शेतकऱ्यांना आत्मदहनापासून वाचवलंय. तर तहसीलदार आबा महाजन यांनी तातडीनं संबंधित अधिकाऱ्यांना रस्त्यासंदर्भात तक्रार निवारण करण्याच्या सूचना सुद्धा दिल्या आहेत.
हा हा, पारेगावचे आम्ही राहणार पारेगाव आहे.
गावाचं नाव नाव सांगा.
आमचा रस्ता होऊन पाच महिने खुला होऊन झाला, तर आज बी आम्हाला रस्ता अ, म- मळ्यात खात बीत काही जाताच येत नाही, काही पर्याय मार्गच नाही. आणि यांच्याकडे आलं काल अ, आपलं हे अ, तलाठी दादा आले, त्यांनी व्हिडिओ काढला व तिथं परिस्थिती त्यांना जाण्याकरता नाहीये. तुम्ही तिथं काही ना काही निर्णय हे करा. नाही म्हणे ते तुम्ही फोन.
आलं होतं का बरं तुम्ही अ, डॉक्टर डिझेल अंगावर ओतून आत्मदहनाचा प्रयत्न का केला?
मी राहणार सुलभा विजय पाटे, राहणार पारेगाव. आम्हाला शेतात जाण्यासाठी रस्ता नाहीये, तिथं खड्डा आहे. साहेबांनी मोकळा करून दिलेला आहे तहसीलदार साहेबांनी, पण आम्हाला जायला यायलाच रस्ता नाही. तिथं खड्डा आहे, तिथं दगड वगैरे मुरुम काहीच टाकून देत नाही ते. आणि आमचे जेंट्स गेले का ते लेडीज आडवे होते आम्हाला, आमच्या जेंट्सला. मग आम्ही सगळं सोडून, घरातलं काम सोडून आमच्या जेंट्स बरोबर दरवेळेस जायचं का? कसं काय करायचं आम्ही? मग जायचंच नाही ना. आमचं सगळं शेतीवर आहे. आमच्या पोरांचे शिक्षण कसे व्हायचे, पोरींचे लग्न कसे करायचे, आम्ही काय काय करायचं नेमकी? काहीच करायचं नाही. आम्ही आज आम्हाला न्याय भेटत नाही, त्यामुळे आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न केला.